राजकीय विश्वातूनच महत्त्वाची बातमी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींना मिळालेल्या धमकीवरून आमदार yashomati thakur चांगल्याच कडाडल्यात. राहुल यांच्या जीवाला काही झालं तर सत्ताधारी जबाबदार असेल अशा असा इशारा yashomati thakur यांनी दिलाय.
एकीकडे त्यांच्याबद्दल चुकीचं बोलायचं आणि दुसरीकडे तुम्ही राहुलजींना जीवे मारण्याची धमकी द्यायची. राहुलजींना हात लावून बघा, मग बघा काय होतंय. अजिबात सहन केलं जाणार नाही. राहुलजींच्या जीवाला जर काही झालं तर जे सत्तेमध्ये आहेत ते जबाबदार राहतील असं मी ठामपणे बोलते.
तर yashomati thakur यांनी इशाराच दिलेला आहे, राहुल गांधींना हात लावून बघा असं त्या म्हणाल्यात. धमकी राहुल गांधींना मिळाली होती, त्यानंतर yashomati thakur यांनी हा इशारा सत्ताधाऱ्यांना दिला. जर राहुल गांधींना काही झालं तर जबाबदार सत्ताधारी असतील असं त्या म्हणाल्यात. राजकीय विश्वातूनच महत्त्वाची बातमी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींना मिळालेल्या धमकीवरून आमदार yashomati thakur चांगल्याच कडाडल्यात. राहुल यांच्या जीवाला काही झालं तर सत्ताधारी जबाबदार असेल अशा असा इशारा yashomati thakur यांनी दिलाय.
एकीकडे त्यांच्याबद्दल चुकीचं बोलायचं आणि दुसरीकडे तुम्ही राहुलजींना जीवे मारण्याची धमकी द्यायची. राहुलजींना हात लावून बघा, मग बघा काय होतंय. अजिबात सहन केलं जाणार नाही. राहुलजींच्या जीवाला जर काही झालं तर जे सत्तेमध्ये आहेत ते जबाबदार राहतील असं मी ठामपणे बोलते.
तर yashomati thakur यांनी इशाराच दिलेला आहे, राहुल गांधींना हात लावून बघा असं त्या म्हणाल्यात. धमकी राहुल गांधींना मिळाली होती, त्यानंतर yashomati thakur यांनी हा इशारा सत्ताधाऱ्यांना दिला. जर राहुल गांधींना काही झालं तर जबाबदार सत्ताधारी असतील असं त्या म्हणाल्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.